पाकिस्तानच्या ISI या गुप्तचर यंत्रणेचे माजी प्रमुख जनरल faizhameed यांना सोमवारी रात्री उशिरा ज्या पद्धतीनं अटक झालेली आहे त्यामुळं सबंध पाकिस्तानात खळबळ उडालेली आहे. लेफ्टनंट जनरल faizhameed यांची ही अटक हा फक्त imrankhan किंवा त्यांच्या पक्षाच्या समर्थकांना इशारा नाही, तर लष्करातला जो इम्रानवादी गट आहे त्यालासुद्धा एक प्रकारे जनरल मुनीर यांनी हा इशारा दिलेला आहे. मुख्य म्हणजे पाकिस्तानमध्ये बांगलादेशसारखी परिस्थिती उद्भवू नये म्हणूनही पाकिस्तानी लष्कर प्रमुख आणि तिथल्या सरकारने ही पावलं उचललेली आहेत, हे मात्र लपून राहत नाही. नमस्कार, गोजोस्कोपमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये काही अपरिहार्य कारणांमुळे आम्हाला आपल्या भेटीला येण्यात काही अडथळे आले. आता पुन्हा आम्ही गोजोस्कोप पुन्हा नव्याने सुरू करतो आहोत. स्वातंत्र्य दिन आपला अगदी तोंडावरती आहे आणि त्याची तयारी देशभर उत्साहात सुरू आहे. स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला गोजोस्कोपच्या संपूर्ण टीमकडून आमच्या शुभेच्छा आहेत. मित्रांनो, आपण जाणतोच म्हणजे 15 ऑगस्ट हा आपला स्वातंत्र्य दिन, तर 14 ऑगस्ट हा दिवस pakistan स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करतो. पाकिस्तानची अवस्था काय झालेली आहे हे आपण पाहतो आहोत, परंतु तिथे सध्या ज्या काही घडामोडी सुरू आहेत त्यामुळे pakistan हा कोणत्याही पद्धतीने आता काही सुधारण्याची म्हणजे वर येण्याची शक्यता अजिबात नाही. मात्र आपल्या शेजारच्या बांगलादेशमध्ये ज्या पद्धतीनं सत्तांतर झालंय आणि त्याचं काय जे स्वागत म्हणा किंवा हर्षोल्लास पाकिस्तानात ज्या पद्धतीने हे सगळं साजरं केलं जातं आहे ते मात्र तिथल्या लष्कराला आणि सरकारला अचंबित करणार आहे. बांगलादेशमध्ये ज्या पद्धतीनं सत्तांतर झालं आणि शेख हसीना यांना देशातून पळून जावं लागलं एक प्रकारे, इम्रान आणि त्याच्या पक्षांनी याचं स्वागत तर केलंच, परंतु हे करत असताना स्वातंत्र्यदिनी म्हणजे 14 ऑगस्टला देशव्यापी आंदोलन करून लष्कर प्रमुख जनरल असीम मुनीर यांनाच हसीना वाजेद यांच्या वाटेने जायला लावू असा गर्भित इशारा imrankhan यांनी तुरुंगातून दिलेला होता.
पाकिस्तानात असं काही सत्तांतर होईल आणि म्हणजे विद्यमान लष्कर प्रमुखाच्या विरोधात pakistan हा काही रस्त्यावर येईल वगैरे ही शक्यताच नसते. परंतु इम्रान समर्थक जे सगळे आहेत तर त्यांनी तसा प्रयत्न हा गेल्या वर्षी 9 मे रोजी केलेला होता आणि त्याच प्रकरणामध्ये imrankhan सध्या तुरुंगात आहेत. त्यांचे अनेक सहकारी म्हणजे पाकिस्तानचे एक बडबोले माजी परराष्ट्रमंत्री तर तेही तुरुंगात आहेत. त्यांच्या पक्षाचे असे अनेक लोक हे अजूनही तुरुंगात आहेत आणि ते बाहेर येण्याची शक्यता सध्या तरी जवळपास नाही. हा जो 9 मेचा गेल्या वर्षीचा जो सगळा तमाशा तिथे झाला, म्हणजे लाहोरमध्ये लाहोर कमांडरचं घर, कोअर कमांडरचं घरच सबंध जमावानी पेटवून दिलं. रावळपिंडीत लष्कराच्या मुख्यालयावरती लोक चालून गेले. अनेक ठिकाणी म्हणजे लाहोर असेल, रावळपिंडी असेल, इस्लामाबाद असेल, सिंध प्रांतातली अनेक शहरं असेल, अनेक ठिकाणी लोकांनी रस्त्यावर उतरून जाळपोळ केली. जनरल Asim Munir यांच्या विरोधातच एक प्रकारे ते बंड पुकारलं गेलेलं होतं आणि पाकिस्तानात अशा पद्धतीचं बंड तर कधी यापूर्वी झालेलं नाही. हे सगळं होण्यामध्ये लष्करातलाच पण Asim Munir यांच्या विरोधातला गट एक आला हे त्याही वेळेला दिसून आलेलं होतं. मात्र त्याबाबत Asim Munir यांनी अत्यंत काय शांतपणे पावलं टाकायला सुरुवात केलेली होती. लष्करातले म्हणजे कोअर कमांडर दर्जाचे 2 अधिकारी, मेजर जनरल दर्जाचे 4 अधिकारी, ब्रिगेडियर मेजर वगैरे हे तर सोडून द्या, म्हणजे हे असे असंख्य अशा जवळजवळ 30 अधिकाऱ्यांवरती त्यानंतर गेल्या 6 महिन्यामध्ये कडक कारवाई म्हणजे कोर्ट मार्शल करून त्यांना घरी घालवलेलं आहे असं सांगितलं जातं. आता लष्कराच्या म्हणजे पाकिस्तानी लष्कराच्या अशा कारवाया कधी फार उजेडात येत नाही, पण त्यावेळेला साधारणपणे म्हणजे त्या घटनेनंतर काही वरिष्ठ लष्करी अधिकाऱ्यांना तुरुंगातही टाकले असंही सांगितलं जातं. अर्थात त्यांची आयडेंटिफिकेशन्स काय अजून बाहेर आलेली नाही आहेत. परंतु एका परीनं लष्करातला हा जो इम्रानच्या समर्थनार्थ काय जमलेला सगळा गोतावळा किंवा जो काही एक गट असेल तर तो चिरडून टाकण्यामध्ये जनरल मुनीर यांनी धीरोदत्तपणे ते काम सगळं केलं. त्याची बभरा फारशी होऊ दिली नाही किंवा लष्करातही त्याबाबत रिसेंटमेंट येणार नाही याची त्यांनी पूर्ण खबरदारी घेतली. हा जो काही 9 तारखेचा जो असंतोष किंवा 9 मेचा जो असंतोष किंवा बंड किंवा त्याला उठाव तुम्ही जे काही म्हणाल ते जे घडलं तर ते घडवण्यामध्ये या जनरल फैज यांचा हात होता असं त्याही वेळेला चर्चा होती. त्यावेळेला म्हणजे त्याच्या आधी जनरल Asim Munir यांना लष्कर प्रमुख नेमलं त्यानंतर संतप्त झालेल्या फैज यांनी लष्करी सेवेचा राजीनामा दिलेला होता आणि ते तिथून बाहेर पडलेले होते. त्यानंतर चकवाल या त्यांच्या गावी ते जाऊन राहत होते आणि त्यानंतर साधारणपणे आपण ISIचे प्रमुख होतो, आपल्याला कुणी हात लावू शकणार नाही अशा आविर्भावात ते pakistan आत सतत वावरत होते. त्यांनी राजकारणात यायची पण इच्छा दाखवलेली होती, पण तसं त्यांनी काही केलं नाही. हे जनरल मुनीर जे आहेत आत्ताचे विद्यमान लष्कर प्रमुख, तर या फैज हमीद यांच्या आधी तेच ISIचे प्रमुख होते आणि त्यांनी imrankhan पंतप्रधान असताना imrankhan यांची भेट घेऊन इम्रान यांचे कुटुंबीय किंवा जवळचे मित्र काय पद्धतीनं भ्रष्टाचार करतायत याचा पाढा इम्रान यांच्यासमोर वाचला होता आणि या सगळ्या भ्रष्टाचारात तुम्हीही आहात, तर सावरून आणि तुमच्या या मित्रांना आवरा, इतकं थेट सांगण्याचं धाडस या जनरल मुनीर यांनी दाखवलं होतं. त्यामुळे इम्रान संतप्त झालेला होता आणि त्यांनी जनरल मुनीर यांना त्या पदावरून हटवलेलं होतं आणि त्यांच्या जागी नंतर जनरल फैज हमीद या आपल्या मर्जीतल्या अधिकाऱ्याला आणलेलं होतं. म्हणजे जनरल मुनीर आणि फैज यांचं नातं कसं आहे तेही एक या निमित्ताने आपण लक्षात घ्यायला पाहिजे. 9 मेला गेल्या वर्षी ज्या पद्धतीनं देशात उठाव झाला, ज्या पद्धतीनं लष्करी मुख्यालय असेल किंवा लाहोरमधलं लष्करी मुख्यालय असेल त्याच्यावरती जमावाने हल्ला केला, उत्स्फूर्तपणे या स्वरूपाचे हल्ले होऊ शकत नाहीत. तिथे आत जायचं कसं वगैरे याची काही डिटेल प्लॅनिंग करावं लागतं आणि त्याची माहिती ही इनडेप्थ असावी लागते. ती जमावाला, तिथे गेलेल्या जमावाला ते सगळं माहिती असेल असं नाही. दुसरं म्हणजे की जमाव का चालून येतो आहे हे त्या कमांडरला माहिती असल्याशिवाय त्यांनी बंदुका खाली पण केल्या नसतील. म्हणजे त्याच्यानंतर ते तत्कालीन जे काही लाहोरचे कोअर कमांडर होते त्यांनी सांगितलं की हे माझेच देशबांधव असल्यामुळे त्यांच्यावर गोळी चालवायची नाही असं मी ठरवलेलं होतं. तर हे असं होत नाही. म्हणजे कुठल्या तरी टप्प्यामध्ये देशात काय होणार आहे आणि कुठे काय होणार आहे याची माहिती या लष्करी अधिकाऱ्यांना असल्याशिवाय त्यांनी बंदुका खाली करण्याचं धाडस केलं नसतं आणि अन्यथा गोळीबार झालाच असता. या सगळ्या पार्श्वभूमीवरती जनरल फैज यांना मात्र काही फार अटक झाली किंवा असं नव्हतं. जनरल फैज यांचे एक भाऊ आहेत, ते चकवालमध्ये सरकारी नोकरी म्हणजे तलाठी होते, थोडक्यात तिथं पटवारी म्हणतात, म्हणजे आपल्याकडचे तलाठी. तर या जनरल फैज यांनी आपल्या भावाला, या तलाठी भावाला हाताशी धरून चकवाल असेल, रावळपिंडी असेल, इस्लामाबाद असेल किंवा अगदी लाहोर, तर अशा शहरांमधल्या त्या शहरांच्या जवळच्या अनेक जमिनी किंवा प्रॉपर्टीज ह्या बेकायदेशीररित्या ताब्यात घेतल्या असं एक प्रकरण म्हणजे एक बिल्डरच याबाबत जनरल फैज हमीद हे ISIचे चीफ असताना सर्वोच्च न्यायालयात तिथला एक बिल्डर गेलेला होता आणि ते प्रकरण सुरू झालेलं होतं. पुढे जनरल फैज लष्करातून बाहेर पडले, पण त्यानंतरही फार काही त्या सगळ्या प्रकरणात सुनावणी झाली असं नाही. मात्र सोमवारी रात्री म्हणजे काल रात्री अचानकच जनरल फैज यांना अटक केली गेली आणि कारण दिलं गेलं ते हेच या जमिनीच्या गैरव्यवहाराचं प्रकरण. आणि या प्रकरणामध्ये जनरल फैज यांना अटक करून तातडीनं चौकशी करावी आणि आवश्यकता भासल्यास त्यांच्यावर कारवाई करावी असा आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिला आहे. तो आदेश खरं तर पूर्वीच आलेला होता, म्हणजे ही कारवाई खरं तर आधीच व्हायला पाहिजे होती, पण तशी कारवाई झाली नाही. मात्र बांगलादेशातल्या घडामोडींनंतर पाकिस्तानातल्या PTI समर्थकांना जे चेव चढलेलं आहे आणि imrankhan त्याचाच भरोसा देऊन जनरल मुनीर यांना ज्यावेळेला टार्गेट करायला लागला त्यावेळेला या जनरल फैज यांना अटक केली गेलेली आहे. जेव्हा इम्रान अशा स्वरूपाच्या धमक्या देतो तेव्हा फक्त इम्रान ही एक व्यक्ती नसते, तर त्याच्या मागं असे सुद्धा काही गट असतात याची संपूर्ण बित्तम बातमी, खबर किंवा विश्वास हा त्या जनरल मुनीर यांना असल्याशिवाय राहणार नाही. दुसरं म्हणजे या जनरल फैज यांची आत्ता अटक होण्याचा दुसराही एक पैलू आहे, म्हणजे पाकिस्तानच्या उत्तर सीमा ज्या सगळ्या आहेत, म्हणजे विशेषतः वझिरिस्तान असेल, फाटा प्रदेश असेल, म्हणजे ज्याला आपण आता खैबर पख्तूनख्वा म्हणून एकत्र असं ओळखतो तसं नाही, तर तो वझिरिस्तान आहे, फाटा प्रदेश आहे म्हणजे, आणि खैबर पख्तूनख्वा म्हणजे तोरखमसारखा जो सीमावर्ती भाग आहे तर तिथे सुद्धा सध्या रोज चकमकी सुरू आहेत. वझिरिस्तान असेल, फाटा प्रदेश असेल तर इथे रोजच्या रोज चकमकी सुरू आहेत आणि अधिकारी आणि सैनिक असे रोज 7 ते 8 जण तरी तिथे त्या चकमकीमध्ये शहीद होत आहेत. पण हे जे तहरीक तालिबान pakistan हे जे काही प्रस्थ सध्या pakistan सीमेवरती वाढले तर त्याला जनरल फैज यांचा नेहमी पाठिंबा होता आणि त्यांनी त्याला खतपाणी पण घातलेलं होतं. आणि अर्थात पाकिस्तानमध्ये imrankhan यांना तालिबान खान असं म्हणून सुद्धा संबोधलं जातं, म्हणजे त्यांचे संबंध जे या सगळ्या तालिबान्यांचे आहेत ते लपून राहिलेले नाही आहेत. अफगाणिस्तानमध्ये जेव्हा तालिबाननी सत्ता हातात घेतली तर त्यावेळेला हे जनरल फैज तत्कालीन लष्कर प्रमुख बाजवा यांना न सांगता काबूलला गेलेले होते आणि त्याच्यावरून बाजवा आणि फैज हमीद यांच्यामध्ये खडाजंगी सुद्धा झालेली होती. पण बाजवा बरेच सभ्य वगैरे निघाल्यामुळे त्यांनी फैज हमीद यांच्यावर तशी थेट काही कारवाई केली नव्हती.
पाकिस्तानातला हा जो तालिबानचा वाढता म्हणजे हस्तक्षेप म्हणा किंवा हिंसाचार आहे तर तोही एक घटक आहे. आणि अशा वातावरणात जर PTIनी देशात आणीबाणीसारखी परिस्थिती म्हणजे हिंसाचार सुरू केला तर तो सरकार, लष्कर आणि पोलीस यांना आवरणार नाही. आता बलुचिस्तानसारखा भाग हा अधिकाधिक पेटलेलाच आहे. सिंधमध्येही अनरेस्ट आहेच आहे. फाटा प्रदेश असेल किंवा खैबर पख्तूनख्वा असेल तिथेही रोजच्या रोज हिंसाचार होतोच आहे. पण पंजाब हा जो पाकिस्तानचा कोर एरिया मानला जातो तिथे मात्र तुलनेने बरी शांतता आहे. इम्रान यांची धमकी ही पंजाबला सुद्धा पेटवणारी आहे. त्यामुळे संपूर्ण pakistan अस्थिर होऊ शकतो याची जाणीव असल्यामुळेच बरं याचं जे प्लॅनिंग आहे तर ते प्लॅनिंग जनरल फैज हमीद अतिशय उत्तमपणे करू शकतात, कारण तेवढी त्यांची सेवा आणि अनुभव आहे, तेवढा ॲटलेंथ त्यांचा संपर्कही पाकिस्तानी लष्करामध्ये तेवढा त्यांचा संपर्कही आहे. त्यामुळे मोके पे चौका म्हणतात तसं ते अगदी त्याच वेळेला जर ती घटना घडली म्हणजे अशा अटका किंवा हे, तर मग पुढचे लोक सावध होतात आणि किमान अशा स्वरूपाचे प्लान्स असतात ते पुढे ढकलले जातात. देशाच्या स्वातंत्र्यदिनीच अशा स्वरूपाचा हिंसाचार होऊन पाकिस्तानी लष्कर प्रमुखाला सत्ता सोडावी लागली असं चित्र जगापुढे येऊ नये हे जर करून दाखवायचं असेल तर फैज हमीद यांची अटक ही अपरिहार्य होती आणि तशी ती झाली. अर्थात फैज हमीद याबाबत मात्र म्हणजे अशी अटक होऊ शकते याची त्यांनाही जाणीव होती, त्यामुळे ते सहसा घराबाहेर पडत नव्हते गेल्या महिना दोन महिन्यामध्ये, आणि जायचं असेल तर सगळा जामानिमा ताफा घेऊनच बाहेर पडायचे. सोमवारी संध्याकाळी त्यांना मेसेज आला की चकवाल कॅन्टॉन्मेंटमध्ये एक महत्त्वाची बैठक आहे आणि त्यात तुमच्या अनुभवाची गरज आहे, त्यामुळे तुम्ही या बैठकीला या, असा निरोप त्यांना दिला गेलेला होता. त्याच वेळेला पाकिस्तानी लष्करातले एक कमांडो पथक आणि काही असे जवान सैनिक हे त्यांच्या घराच्या परिसरात तैनात केलेले होते. रात्री 9च्या सुमारास जेव्हा त्या बैठकीच्या निमित्ताने म्हणून जनरल फैज बाहेर पडले त्यावेळेला तातडीनं झडप घालून या सर्व जामानिम्यासह त्यांना अटक केली आणि चकवाल कॅन्टॉन्मेंटमध्ये त्यांना आणून एका VIP रूममध्ये ठेवलेलं आहे आणि तिथं त्यांच्याकडून म्हणजे त्यांचा जगाशी संपर्क येणार नाही अशा पद्धतीनं त्यांना सध्या कैद करून ठेवलेलं आहे. या जनरल फैज यांनी असीम मुनीर असतील किंवा लष्करातले अन्य काही त्यांचे विरोधक असलेले अतिवरिष्ठ अधिकारी असतील किंवा काही पाकिस्तानी नेते म्हणजे राजकारणीसुद्धा आहेत, तर त्यांना एक धमकी पूर्वीच दिलेली आहे. तुमचे नको नको ते म्हणजे सर्व प्रकारचे गैरव्यवहार, गैरवर्तन हे दाखवणारे असंख्य व्हिडिओ माझ्याकडे आहेत. त्यामुळे माझ्यावर काही कारवाई करायला गेलात तर तुमचे हे व्हिडिओसुद्धा मी बाहेर आणेन आणि त्यातून तुम्हाला तोंड लपवायला जगात जागा राहणार नाही. इतका थेट धमकीवजा इशारा या जनरल फैज यांनी मध्यंतरी दिलेला होता. मात्र सोमवारी रात्री त्यांना मुनीर यांच्या आदेशानंतर जी अटक झालेली आहे, त्यामुळे मुनीर आणि फैज यांच्यातला हा संघर्ष, पण विद्यमान लष्कर प्रमुखाला ओलांडून पाकिस्तानी लष्कर काही करणार नाही. त्यामुळे सकृतदर्शनी तरी आज तरी जनरल फैज आणि इम्रान यांना त्यांचे मनसुबे बाजूला ठेवावे लागतात असं दिसतंय, किंवा एका परीने या बुद्धिबळाच्या पटावरती जनरल मुनीर यांनी इम्रान आणि फैज यांना चेकमेट दिलेली दिसती आहे. सध्या तिथे एक वातावरण म्हणजे आजी माजी लष्करी अधिकारी आहेत ते सांगतात की ISI प्रमुख किंवा अन्य लष्करी अधिकाऱ्यांना अशा स्वरूपाचं तुम्ही काही कारवाई करू नका, त्याच्यातून चुकीचा मेसेज जाईल आणि पुढच्या काळामध्ये मात्र मग पुढच्या सगळ्या अधिकाऱ्यांना ते भोगावं लागेल, असं एक दडपण वजा दबाव जनरल मुनीर यांच्यावरती आणायचा प्रयत्न सुरू आहे. पाकिस्तानात आजी माजी लष्करी अधिकाऱ्यांवरती कारवाई काही यापूर्वी झाली नाही असं नाही, परंतु ते सगळी प्रकरणं दडपली गेली किंवा त्याचा बबराही होऊ दिला गेला नाही. जनरल बेग नावाचे एक पाकिस्तानी लष्कर प्रमुख होते आणि त्यांच्याबरोबरचे एक लष्करी म्हणजे ISIचे चीफ होते, तर त्यांच्यावर सुद्धा भ्रष्टाचाराचे आरोप होते आणि त्यांच्यावर कारवाई करावी असा आदेश 2013च्या सुमारास तत्कालीन सरन्यायाधीशांनी दिला होता. पण तेव्हा जनरल कयानी लष्कर प्रमुख म्हणून आल्यानंतर त्यांनी मात्र सर्वोच्च न्यायालयाचा हा निकाल काही मानला नव्हता. आता सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिला आहे आणि जनरल मुनीर त्याच्यावरती कारवाई करतायत. हा मोठा भेद आपण लक्षात घेतला पाहिजे. प्रेसिडेंट पुढे काय होईल किंवा नाही माहिती नाही, परंतु बांगलादेशसारखी परिस्थिती पाकिस्तानात होऊ नये म्हणून आज तरी केली गेलेली बांधबंदिस्ती म्हणून याकडं पाहायला हवंय. अर्थात हा संघर्ष इथंच संपणारा नाही, हा संघर्ष पुन्हाही उफाळणारच आहे. काय होते ते आपण बघूया. मित्रांनो, आमचं आजचं विश्लेषण आपल्याला कसं वाटतंय आम्हाला आवर्जून सांगा. तुमच्या सूचनांचं स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पाहत रहा GoJo स्कोप. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.